चला, थंडी चालू झाली म्हणले की बाजारात मोरावळे यायला चालू झाले. चला तर मग म्हणलं रेसिपी करूया आपण मोरावळेची. तर तुम्ही पाहू शकताय इथे आपले मोरावळे किती छान असा रसरशीत झालेला आहे. मस्त असा पाकातला मी गूळ आणि साखर वापरून केलेला आहे. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूयात. इथे मी थोडं मीठ टाकून आवळे थोडेसे पाण्यात ठेवले होते दहा ते पंधरा मिनटं. हे स्वच्छ असे दोन वेळा पाण्याने धुवून घ्यायचे. आता मी ते आव आवळे आणतानाच बाजारातून छान असे मोठे आणलेले आहेत. थोडासा तुरटपणा कमी असतो या मोठ्या आवळ्यांना व असतानाच असे गुलाबजामुनसारखे होतात हे आवळे. याला डाग वगैरे पडलेले असतात, ते आपण याला होलं पाडताना काढून घेणार आहोत. मस्त असे हे डाग आहेत बघा, हे कुठेतरीच डाग आहेत ते आपण काढून घ्यायचे आहेत. व आवळे स्वच्छ हे कॉटनच्या कपड्याने मी छान असा पुसून घेतलेले आहेत, पूर्ण ड्राय करून घेतलेले आहेत. याला आता आपण होलं देऊन घेणार आहे काटा चम्मचच्या साहाय्याने. आवळ्याचे खूप फायदे आहेत, स्किनसाठी आहेत, केसांसाठी आहेत, केस वगैरे गळत असेल ते सुद्धा कमी होतात. छान असा बहुगुणी आवळा आहे. पित्ताचा पण त्रास कमी होतो याने. मी याचं तेलही करून ठेवते वर्षभरासाठी आवळ्याचं, त्याची पण मी रेसिपी नक्की शेअर करेन तुम्हाला. हे असे आवळे मी आता पूर्णपणे होलं देऊन घेणार आहे. होता होईल तेवढे हे बी बी लागेपर्यंत याला होलं देऊन घ्यायची. इथे मी एक एक ते दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये अशी मी मोदक पात्राची चाळण ठेवणार आहे. हे पाहू शकताय दीड ग्लासच पाणी घेतलेलं आहे. हे आता आपण उकळून घेणार आहे. त्यावरती मोदक पात्र ठेवून आपण हे आवळे आपण स्टीम देऊन घेणार आहे. दहा ते पंधरा मिनटं आपण याला स्टीम देऊन घ्यायचे आहे. आवळे अर्धे कच्चे शिजवून घ्यायचे, पूर्णपणे शिजवून घेऊ नका. इथं आपले आता आवळे स्टीम झालेले आहेत छानपैकी. हे आपण चाकूच्या साहाय्याने बघूयात आता कसे झालेत. हे पाहू शकताय तुम्ही, यांचा कलरही वेगळा झालेला आहे. इथे आता मी गॅस बंद करते. खूप झटपट होतो. एक ह्याला अर्धा ते पाऊण तास लागतो. इथे मी चारशे ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. साखर आणि गुळाने केला ना खूप छान होतो, चवही खूप छान लागते आणि हा वर्षभर टिकतो. पुढची थंडी येईपर्यंत तुम्ही आरामशीर खाऊ शकता.
यामध्ये मी गूळही टाकून घेतलेला आहे. यात आता आपण आवळे घालणार आहे. हे आवळे मी पंख्याखाली थोडेसे सुकवून घेऊन मगच पाकात टाकलेले आहेत. याला पाण्याचा एकही थेंब लावायचा नाही. हे पाहू शकताय तुम्ही किती मस्त असं ह्या आवळ्याला कलर यायला लागलेला आहे हळूहळू. इथे मी स्टीलची पाटी का घेतली, कारण की माझे दोन वेळा मी ॲल्युमिनियमच्या कढईत केले होते. कढईचा कलर चेंज झाला होता, काळा पडला होता, त्यामुळे आवळेही माझे वेगळेच झाले, पूर्णपणे आवळेही माझे वेगळेच दिसत होते. इथे मी वेलची व थोडीसे एक दालचिनीचा तुकडा व लवंगपूड टाकलेली आहे. हे ऑप्शनल आहे, पण चव खूप छान लागते. इथे माझी अर्धी भरणी काचेची दोन किलोची आहे, अर्धी भरणी इथे माझा मोर आवळा झालेला आहे. छान असा कलरही वगैरे बघू शकता. रेसिपी नक्की ट्राय करा व यातले आवळे संपले आणि यातला पाक उरला तर मुलं चपाती संगतसुद्धा खाऊ शकतात, अशी जी टेस्ट होते. कारण की आपण दोन प्रकारे आपण साखर आणि गुळाचा वापर करून ह्या आवळ्याचा मोरावळा केलेला आहे. रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.